मंडळी नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे आणि माझ्या शे सोबत आहेत सचिन भाऊ होटे, राणा हिवरा कावरे, तालुका देवळी, जिल्हा वर्धा, हे या शेताचे शेतमालक आहे. सोबत आहे मयूर भाऊ राऊत सावंगी, त्याच्यानंतर आहे माझे पुतणे बंडू कापसे, सोबत माझे भाऊ नारायणदादा कापसे आणि सोबत आहे आतेभाऊ माझे इकडे पहा पुंडलिक भाऊ साटवणे.
नमस्कार. नमस्कार.
मंडळी, आज आम्ही सचिन भाऊच्या शेतामध्ये हे सर्वजण जोडवाळ पद्धतीनं लागवड केलेली कपाशी पाहण्यासाठी आलो आहोत. आणि या प्लॉटचं गावामध्ये बरीच चर्चा आहे की जिथं बा तीन फुटावर पावली लावली आहे, साडेतीन फुटावर पावली कापूस आहे, कारण नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव नव्याण्णव पर्सेंट क्षेत्र हे असंच आहे इकडे कापूस लागवडीचं. आणि अशामध्ये सचिन भाऊने जो हा प्रयोग केलेला आहे अडीच बाय पाच बाय एक, तर या प्रयोगामध्ये बा भरपूर बोंडही आहे, झाडही चांगलं आहे, म्हणून हे पाहण्यासाठी आम्ही आज इथं आलो. तर जाणून घेऊ सविस्तर अशी माहिती सचिन भाऊकडून. सचिन भाऊ, हे आपलं पहिलं वर्ष आहे की याच्या अगोदर असे लावत होते?
नाही, याच्या अगोदर कधीच म्हणजे या पद्धतीनं तर कधीच गावातही नाही आणि मी पण कधी अनुभवलं नाही आहे.
अच्छा
हे याच वर्षी आता ते
अच्छा, थोडं जवळ येत जा अशा वेळेस बोलताना. हां
याच वर्षात कसं म्हणजे आतापर्यंत जेवढ्या किंवा म्हणजे आतापर्यंत जेवढे वेळा समजा पराठीची लागवड केली तेव्हा सगळी पराठी दाटून जात होती.
हां हां
म्हणून तेच एक डोक्यात विचार घेऊनच म्हटलं नाही आता आपली कपाशी दाटत आहे, त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्नात थोडी घट येत आहे,
हां हां
माग मागच्या वर्षी पाहिलं आपलं म्हणूनच आणि
म्हणून ते यावर्षी डोक्यात विचार घेऊनच म्हटलं चला अंतर आज वाढवूनच पाहू आपण आणि एकदा अनुभव घेऊन पाहू काय फरक जाणवते नेमका याच्यामध्ये.
अच्छा अच्छा.
कारण बा-
पहिले किती अंतर घेत होते?
पहिले तीनचं अंतर राहत होतं माझं, तर तीनमध्ये तरी एकरी दोन बॅगा पडतच होत्या आणि याच्यात पण तेवढ्याच बॅगा पडलेल्या आहे, एकरी दोन बॅगाच पडलेल्या आहे.
हा, तर तीनवर किती बॅगा बसे? पडत होते तेवढ्याच बॅगा पडत. म्हणजे असं काही झाडाच्या संख्येमध्ये खूप काही कमी नाही आहे.
हम्म.
बरं, याच्यात आता तुम्हाला फायदा कुठं कुठं आणि कसा कसा वाटला आमच्या शेतकरी बांधवांना?
फायदा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतीकरिता लागणारा जो खर्च आहे, निंदन, फवारणी, या सगळ्या गोष्टीमध्ये बचत झालेला आहे.
हा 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 बरं, निंद निंदनामध्ये कशी बचत झाली?
कारण निंदनामध्ये कसं बचत म्हणजे महत्त्वाचं म्हणजे कसं काही जेव्हा निंदनाकरिता बाया आपल्याकडे असतात तेव्हा आपण जर समजा तीनचं अंतर घेतलं किंवा अडीचचं अंतर घेतलं तर दोनच तास घेऊन चालतात ना बाई.
हम्म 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 दोन तास घेऊन.
हा, इथे मला फक्त ते तास निंदावं लागलं आणि हे तास निंदावं लागलं, म्हणजे एक बाई तिथे एक बाई इथे, नाही तर मधामध्ये एक बाई बसावं लागत होती.
हो. अच्छा, हे इथं बाई एक वाचली.
हो हो, इथे एक बाई वाचली.
करेक्ट करेक्ट.
हा, त्याच्यामुळे निंदनात थोडं. आणि महत्वाचा विषय म्हणजे कसं जेव्हा आपण डवरणी करतो त्यावेळेस आपल्या बैलाच्या यानं सुद्धा भरपूर सारं नुकसान होत चालते.
हम्म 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 हम्म
हम्म? आता हे अंतर जास्त असल्यामुळं बैल सुद्धा इथून मोकळा चालून राहिला.
हो हो हो.
हा, आता एवढी कपाशी वाढून सुद्धा आपल्याला आज इथं डवरणी करता आली, हो, नाही तर डवरणी करता
यस यस, नाहीतर डवरणी करता येत नाही बाकी कपाशीमध्ये.
नाही, बरोबर.
येत नव्हती.
यस,
हे बघा इथे अडीचचं अंतर आहे मधामध्ये, तर त्यामध्ये मला डवरता आलेलं नाही, मी ते सोडून दिलेलं आहे.
सोडून दिलं. बरोबर बरोबर
बरोबर बरोबर.
फक्त पाचच अंतर जेवढं होतं माझं तेवढ्यामध्येच मी डवरणी केलेली.
बरोबर. म्हणजे हा एक फायदाच झाला.
हा एक फायदाच झाला.
नाही तर मग आतापासून जर समजा आपण डवरणी नाही केली कपाशीला तर पराठी तणनाशक मारा लागलं असतं.
तर तणनाशक मारायला लागलं असतं.
आणि दुसरी गोष्ट कसं, कपाशी ओल जमिनीतली कमी झाली का ओल घेते, उल घेते ना ते.
उल घेते. यस
हा, उल घेतली का कपाशीच्या मुळ्या तुटणार, वेळेवर पाणी नाही होत आपलं, कधी लाईनचा प्रॉब्लेम असतं, कधी कशाचा, त्यामुळे अंतर जास्त असलं डवरणी करून असली तर ते कसं उल नाही घेत जमीन.
यस बरोबर. हो हो बरोबर बरोबर बरोबर
तर असा या समजा अंतराचा फायदा आहे.
बरोबर.
आणि
अं, त्याच्यानंतर अं, जसं आता हे जागा जे मोकळी आहे, तर झाडाला जसं आपलं तीन फूट असतं किंवा अडीच अडीच फुटावर पट्टा असता, तर इथं जर एक तास असतं तर हे झाड जे फांदी बाडफांदी जे आली हे एवढी बनली, याला जे मला लागला हा लागला नसता.
हो हो आता मला माहिती आहे का, आता माझी एवढीच कपाशी सहा एकर कपाशी माझी या पद्धतीची आहे आणि बाकी उर्वरित आहेत आपल्या पारंपरिक पद्धतीची.
हा
पण त्या तुलनेत आणि या तुलनेत जर तुम्ही विचार कराल तिथे जाऊन तर एवढे बोंड तिथे नाही आहे, वाढली खूप.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे ते दाटल्यामुळं खाली माल गळत गेला, वर तर वाढत गेला.
हो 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 तर तिथे वाढली खूप आणि तिले तिची जी आहे गळफांदी, या गळफांदीला पाहत तर तिथं काही नाही, एखादं बोंड लागलं तर लागलं, नाही तर तेही लागलेले नाही आहे, फक्त ते वाढतच चालली,
हम्म. हम्म हम्म लागला. उल हा, उलट त्या गळफांदीनं दाटोडा करून टाकला तर नुकसान ह्या झाडाचा केला.
दाटोडा करून टाकला, नुकसान या झाडाचं केलं.
हो हो. अ, फवारणीमध्ये समजा अ, व्यवस्थित मोकळं फवारणी करता येते पटपट.
फवारण्या किती झाल्या? फवारण्या किती झाल्या?
फवारण्या चार झालेल्या आहेत,
अच्छा, आणि खतं किती वेळा झाले?
खत दोनदा झालेले अगोदर, आता हे चार दिवसाच्या आधी खत टाकलेलं आहे,
अच्छा,
हो हो
तिसरा फेर.
तिसरा. अच्छा बंडू भाऊ, अ, तुमच्या अनुभवानुसार अ, काय सांगाल, म्हणजे हा जो ही जी पद्धत आहे हे कशी राहील? आता तरुण शेतकरी आपल्या सोबत आहे, त्यांचे मत जाणून घेऊ.
हो.
नाही, हे पद्धत चांगली आहे ना, हे पद्धत चांगली आहे आणि अशी लागवड करायला पाहिजे, अशी लागवड करायला पाहिजे.
हा, अच्छा, म्हणजे याच्यामध्ये फायदे असे तुमच्या हिशोबानं अजून कोणते?
याच्यामध्ये आता सचिन भाऊन जे सांगितलं तो फायदा चांगला आहे ना याच्यात.
हो हो
तर एवढंच आहे का आता
मागच्या वर्षी आम्हाला उत्पन्न वाढलं नाही ना अशी लावली
हो
हे अडीच बाय पाच वर झालं आहे,
तर.
हो.
तर अडीच आपलं तीन बाय सहावरही जमू शकते.
अच्छा, म्हणजे तीनचे सारे जमीन पाहून मंडळी, बरोबर आहे बंडू भाऊचं.
म्हणजे जमीन पाहून जमीन पाहून आपली जमीन पाहून सहावर करू शकतो आपण
हो, म्हणजे तीनचे सारे भाडाचे दोन लावायचे, एक सोडाचं.
एक सोळाचं.
भारी ताकदवान जमीन असेल तिथे.
हम्म.
हम्म. अं, सोबत आहे मयूर भाऊ. मयूर भाऊ, काय वाटते ह्या पद्धतीबद्दल? आणि तुमच्या पण शेतामध्ये आहे ना ही पद्धत?
हा, माझ्या पण शेतामध्ये आहे अडीच पाच मध्येच, अडीच बाय पाच बाय एक मध्ये.
हा हा.
तर
अच्छा, तुम्ही बघितली होती का अगोदर ही पद्धत?
अं, नाही, मी समजा अशी स्वतःच मागच्या वर्षी समजा लावून बघितलं म्हणजे काय होते बा, कारण दो- मागच्या सीझनला लावलं तर अं, मागच्या सीझनला मला बाराचा उतार आला एकरी.
अच्छा, म्हणजे या सीझनला की मागच्या सीझन? अच्छा, आणि दुसरी जिथं साधी पद्धत होती आपली तिथं?
साध साधी पद्धती तिथे कमी आला, आठ नऊ दहा पर्यंत समजा
अच्छा, म्हणजे दोन तीन क्विंटलचा फायदाच झाला.
फायदा झाला समजा.
मग यावर्षी?
आणि या वर्षी पण आहे माझं पाच एकर शेती आहे, हा अडीच पाच मध्ये आहे माझं.
अच्छा, बरं. अच्छा,
आणि सचिन भाऊच्या शेतामध्ये सुद्धा चांगले बोंड धरले आहे, जमीन भारीची आहे.
हो,
मला वाटतं इथे तीनचा अंतर जरी असतं तरी जमलं जमलं असतं.
तरी जमलं असतं अजून. Yes yes.
आणि जे अं, फळफांद्या आहे ह्या भरपूर वाढलेल्या आहे आणि वाढफांदीची सुद्धा बोंडांची संख्या खूप जास्त आहे इथे.
हम्म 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 हम्म
आणि रेग्युलर पद्धतीमध्ये काय होते की ही दाटली समजा बाजू, इथे तीनचं तास म्हणजे एक तास आला असतं इथे, ह्या झाडाला ह्या याला फांदीला समजा काहीच नसतं,
हम्म.
हम्म, हम्म.
Yes yes
माल माल काहीच नव्हता राहत.
त्याच्यामुळे इथे समजा माल भरपूर आहे आणि फवारणीला सुद्धा सोपं जाते.
हो. हो हो
आज दाटत आल्या सर्वांच्या पराठ्या, सर्व शेतकऱ्यांच्या ओव्हरऑल विचार
हो या ना.
हो हो.
जर केला तर.
हो
पण इथे काय होऊ राहिलं की अजून सुद्धा एक दोन फवारणी जरी घेतो म्हटलं, आता गरज पडेल त्याप्रमाणे समजा, तर फवारायला मोकळी आहे मजुरांना,
हो हो हा एक सुद्धा मयूर दादाचा पॉईंट खूप महत्वाचा आहे मंडळी, कारण की यावर्षी काय झालं की काही प्रमाणात झाडाला बोंड पकडले, नंतर मधातल्या पिरियडमध्ये कंटिन्यू पाऊस होता, धुयारी वगैरे झाल्या, त्याच्यात बरेचसे बोंड गळले, आपल्या पात्या गळल्या आणि पात्या गळल्या, बारीक बोंड गळले, त्याच्यामुळे झाड पुन्हा वाढत गेलं. तर त्याच्यामुळं आपल्याला एक दोन फवारे पुन्हा घ्यावं लागते. जेव्हा कठीण परिस्थिती येते किंवा त्यावेळेस आपल्याला संकटकाळी आपल्याला समजून चालला की कुठंतरी एखादी फवारणी जेव्हा घ्यायचं काम पडते तेव्हा याच्यात आपण घेऊ शकतो, पण त्या तीन एक अडीच एक मध्ये घेऊ शकत नाही. आणि झाडाची संख्या मंडळी बरेचदा ह्या विषयावर जेव्हा चर्चा होते अडीच पाच बाय एक किंवा तीन बाय सहा बाय एक किंवा सहा चार सहा बाय चार बाय एक, तर त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटते की बापरे सहा फुटाचं अंतर, पाच फुटाचं अंतर झाकण का नाही, किंवा मग झाडं किती कमी बसन. पण मंडळी एक लक्षात घ्या की हे जे झाडं आहे आपण जे जसं साडेतीन बाय चार बाय एक फुटावर लावतो तसं न करता आपण इकडं तीन किंवा अडीच आणलेलं आहे आणि इकडं थोडं वाढवलेलं आहे, त्याच्यामुळे झाडाची संख्या ही जुळती मिळतीच राहते. आता सचिन भाऊने सांगितलं का पाकिटं जवळपास सारखेच पडले, असा काही खूप फरक पडला नाही, परंतु जर याची या जमिनीमध्ये तीन बाय एक फूट असती तर इतका माल लागला नसता. आता याच्यामध्ये शुअरिटी आहे, हमखास उत्पादन आहे, ठरलंच आहे बिलकुल, कारण झाडाला हवा सूर्यप्रकाश आपल्या शेतामध्ये बघा जेव्हा धुऱ्याला एखादी झाड राहते, मोकळं राहते, त्याला किती मस्त माल पकडतो.
हम्म, हम्म. हा हा हा.
तसंच पूर्ण शेतभर जर आपण केलं बरं, मग झाडा मोकळं झाड ठेवायचं म्हणजे आपण चार बाय चार वर लावू शकतो कापूस, तीन बाय तीन वर लावू शकतो, परंतु त्याच्यामध्ये संख्या खूप कमी बसते.
कमी
कारण आता तीन बाय तीन वर जर लावतो म्हटलं आपण कापूस तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला तीन तीन नऊ नऊ भागाकार करायचा तर चार हजार आठशे झाडं येते. आता हा तर चार हजार आठशे तसे तीन बाय तीन वर घेण्यापेक्षा आपण इकडं अडीच बाय पाच बाय एक वर जर कापसाची लागवड केली तर अकरा हजाराच्या जवळपास इथं झाडं बसून राहिले आहे.
हो, ते चांगलं आहे.
त्याच्यामुळे झाडाची संख्याही बरोबर आहे आणि उत्पादनही आपल्याला हमखास आणि शुअर आहे, ठरलेलं आहे.
हॅलो हॅलो,
याच्यात तुम्हाला घाटा येणार नाही, याच्यात कोणती तुम्हाला रिस्क नाही.
मी वावरात आहे ना आपल्या.
कोणताही प्रयोग म्हटलं की प्लस आणि मायनस या दोन बाजू असतात, पण याच्यामध्ये तुमचं प्लसच आहे, फायदाच फायदा आहे, घाटा नावाचा इथं विषय नाही.
हम्म.
जसं सचिन भाऊन सांगितलं, आणि निंदणाच्या खर्चातही बचत झाली, कारण हे तास वाचलं म्हणजे असं समजून चला की बाया समजून एक दहा बायापैकी सात बायातच काम झालं.
हम्म.
काम होऊन गेलं,
त्याच्यानंतर खतं द्यायलाही मोकळी जागा राहिली, फवारणी करायलाही मोकळी आहे, डवरणीलाही मोकळी आहे.
मोकळी जागा राहिली.
आणि हवा आणि सूर्यप्रकाश मंडळी सगळ्यात महत्त्वाचा फायदा की हवा सूर्यप्रकाश भेटल्यामुळं ह्या ज्या वाढफांद्या आहे ह्या वाढफांद्याला असा भरपूर माल इथं लागलेला आहे.
हम्म. चांगला आहे.
तर अशी हे सर्व गुण संपन्न जोडवळ पद्धत आहे मंडळी. या पद्धतीनं जर आपण कपाशीची लागवड केली तरच कुठंतरी रेग्युलर जी लागवड आहे आपली कापसाची याच्यामध्ये जे आपल्याला उत्पादन मिळत आहे याच्यापेक्षा वीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्क्यापर्यंत नक्कीच आपल्याला वाढ मिळणार आहे आणि त्याचा तो फायदा होणार आहे. नाहीतर दरवर्षीसारखं जर तसं चालू ठेवलं तर आपल्याला त्याच्यामध्ये खर्चाच्या तुलनेत जे आपल्याला चार पैसे उरायला पाहिजे ते तेवढे उरणार नाही आणि जसं आहे तसंच ते पुढे चालतील. म्हणून कुठंतरी जोडा पद्धतीचा अवलंब आपण केला पाहिजे. सोबत आहे नारायणरावजी कापसे. दादा, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत ही पद्धत तुम्ही मागच्या वर्षी लावली होती?
हे पद्धत चांगली आहे ना. मग मागच्या वर्षी होती आमची तीन ते तीन फुटामध्ये, हं, तीन सहा.
अच्छा, म्हणजे तीन सहा, मग सहा फूटच्या ह्याच्यात काही लावलं होतं का दुसरं?
नाही, पहिल्या पहिले काहीच नाही लावलं.
हा,
मग नंतर जास्त गॅप दिसले तर मग ते सोयाबीन डोबून दिले.
अच्छा, मग सोयाबीन झाली होती का?
सोयाबीन दिले दोन पोती तर.
अच्छा, परंतु किती एका एकरात का
पण अं, हो, एका एकरच होतं हे.
दोन पोते? परंतु मला असं वाटतं मग डोपडाप करा, त्याला तणनाशक मारा, त्याला सोंगा आणि
हं. हो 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 हो. हं. पण
नाही, ते जमलंच
काढा
ते कापूस कापूस चांगला झाला.
नाही, ते नाही जमलं.
काप. हा, अच्छा, ही जात कोणती आहे म्हटलं भाऊ?
हीच जात होती. हं. हे आपले
यू एस सत्तर सदुसष्ट.
युअरची सत्तर सदुसष्ट.
सत्तर सत्तर.
अच्छा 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 अच्छा. सोबत आहे पुंडलिक भाऊ.
नमस्कार.
पुंडलिक भाऊ, काय सांगाल तुम्ही या सचिन भाऊच्या कपाशीबद्दल?
मला हा प्लॉट पाहून तर खूप समाधान वाटून राहिलं.
हा हा हा,
तुमचं मार्गदर्शन आहे, चांगली गोष्ट आहे. आम्हाला असं तुमचे दरवेळेस असे तुमचे मार्गदर्शन भेटावं हेच अपेक्षा.
नाही बिलकुल, आम्ही <laughs> नाही नाही मार्गदर्शन तर आम्ही नेहमी चालूच राहणार आहे.
धन्यवाद.
आणि खरोखर मंडळी, हा व्हिडिओ काढण्यामागचा जो माझा उद्देश आहे, एवढ्या उन्हातानामध्ये जे आम्ही आज व्हिडिओ काढून राहिलेलो आहे, तर त्याचा मागचा एकच एकमेव उद्देश आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांप्रती असलेला माझा जिव्हाळा. गेले वीस वर्ष मी कंपनीमध्ये होतो, बारा वर्षापासून एक कृषी व्यवसाय आहे आणि जे शेती आणि शेतकरी मी जवळून बघितलेला आहे, त्याच्यामुळं छोट्या छोट्या गोष्टीमुळं खूप मोठा आपला फायदा होऊन जातो आणि त्या गोष्टी कव्हर करण्याचं काम, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी हे फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून करत राहण्याचा प्रयत्न करतो. जसं आता इथे आपण पाहिलं की इथे बोंड आज पंचवीस तीस बोंडाची सरासरी आहे. आपण पंचवीस जरी बोंड पकडतो म्हटलं तर दहा क्विंटलचं ॲव्हरेज तयार आहे. त्याच्यानंतर जरी कोणत्याही झाडाचा असा शेंडा पाहतो म्हटलं तरी अजूनही याला पंधरा वीस बोंड, दहा वीस बोंड अजून येणारच आहे. म्हणजे बारा तेरा क्विंटलपर्यंत, कमीत कमी बारा तेरा क्विंटल, आणि जर जमलं गिमलं अजून वातावरण चांगलं राहिलं तर चौदापर्यंत पंधरापर्यंत जाऊ शकते.
जाऊ शकतो हो.
कारण आता यांनी खताचा डोस पण दिलेला आहे आणि पुढे याची चाल पण चालू राहणार आहे, पाण्याची पण व्यवस्था आहे. तर मंडळी, ही पद्धत खरोखर खूप चांगली आहे. आशा करतो की भविष्यामध्ये आपण या जोडवळ पद्धतीची लागवड करून कपाशीची भरघोस असं उत्पादन घ्याल. कारण म्हणजे भाव आपल्या हातात नाहीच आहे, भाव ठरवणारे आपण नाहीच आहे, पिकवतो आपण पण आपण आपला भाव
नाही.
ही ही जात जी आहे ना, ही पल्लरणारी पल्लरणारी जात आहे.
ठरवू शकत नाही, परावलंबी काम आहे. म्हणून मंडळी इथून आपल्या आजचं जे काम आहे ते म्हणजे उत्पादन वाढवणं म्हणून, आणि खर्च तेवढाच.
पल्लरणारी जात आहे.
असा काही भाऊ याच्यात ह्या पद्धतीत खर्च वाढला का तुमचा?
नाही नाही नाही, खर्च नाही वाढला, खर्च तेवढाच, उलट कमी झाला, कमी झाला पण वाढलेला नाही.
उलट बचत झाली. बिलकुल बरोबर मंडळी. तर या पद्धतीनं आपण सुद्धा जोडवळ पद्धतीने कपाशीची लागवड करा. फक्त लागवड करताना एकच लक्षात घ्या, जमीन मध्यम प्रकारची असेल तर अडीच बाय पाच बाय एक किंवा भारी जमीन असेल, बिवडाची जमीन असेल, चण्याचा वगैरे बिवड असेल, हळदीचा बिवड असेल, तर तशा ठिकाणी मिरचीचा बिवड असेल तर तीन बाय सहा बाय एक म्हणजे आपापली जमीन पाहून आपण अंतर घ्यायचं आहे. तर पुन्हा भेटू मंडळी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.